कदम, राहणार सोन्ना, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. सोन्ना या गावी 7 दिवसाचे दोन अमर उपोषण, सोन्ना ते गंगाखेड पदयात्रा, पूर्णा पालम गंगाखेड आणि नंतर पुन्हा एक तहसील समोर एक 17 सप्टेंबरला माझं अमर उपोषण. आणि अमर उपोषण झाल्याच्यानंतर क्रांतिकारी महान शहीद भगतसिंग यांची जयंती मौजे सोन्ना या गावी मोठ्या थाटात आनंदात पूर्ण केली. आणि ह्या 4, 5, 6 जिल्ह्यामध्ये क्रांतिकारी महान शहीद भगतसिंग यांचं कुठेही स्मारक नाही आणि हे स्मारक व्हावं ह्या मागणीसाठी अनेक दिवसापासून मी खूप मोठी चळवळ केली. आणि ही चळवळ अशी एक दोन दिवसाची काही एक दोन घंट्याची नाही, 7-7, 8-8, 7-8 दिवसाचं अन्न पाणी बंद करून मी अमर उपोषण केले. आणि अमर उपोषण करून सुद्धा शासनाकडून मला उत्तर आलं नसल्यामुळं, एक उपोषण करून सोडलं, दुसरं करून सोडलं, तरी मला उत्तर आलं नसल्यामुळं मी तीन अमर उपोषण केली आणि पदयात्रा काढली पायात चप्पल न घालता सोन्ना ते पूर्णा, पालम, गंगाखेड आणि शेवटी पूर्णा. आणि पदयात्रा झाल्यानंतर शेवटी विचार केला की बाबा आज काय करायचं, कसं कसं करायचं. शेवटी मी तालुक्याचे तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांना वारंवार मधल्या काळात सुद्धा मी भेटलो, बाबा त्याच्या स्मारक व्हावं आणि त्याच्या स्मारकाला शासनाची जर जमीन नसेल तर मी माझी जमीन देतो आणि मला लिगली तुम्ही परवानगी द्या, कारण मी अनेक दिवसापासून संघर्ष करत आहे. नुसता संघर्षच करीत नाही की पुतळा कसा असतोय, पुतळा कसा बसाव, हे सुद्धा पुतळ्याचे धोरणं मी 22 धोरणं पाठ केले तर. आणि शहीदांचे राजा महान क्रांतिकारी शहीद भगतसिंग यांचं स्मारक या परभणी जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर व्हावं आणि होणार तर आहेच. शासनाला वारंवार विनंती करून शासन पाठपुरावा करून सुद्धा जरा थोडं निष्काळजी करत आहे. म्हणून मी पूर्णा तहसील कार्यालयासमोर दिनांक 13 फेब्रुवारी आत्मदहनचा मी इशारा दिला होता आणि 13 तारखेला आत्मदहनचा इशारा दिला तहसील कार्यालयासमोर. 12 तारखेला माझ्या घरी चुडा पोलीस स्टेशनचे अनेक कर्मचारी आले आणि मला त्यानं सांगितलं की बाबा शासन दरबारी गेलं, शासन दरबारी गेलं आणि मला पोलीस प्रशासनानं त्यांच्या गाडीमध्ये, पोलीस बांधवांनी त्या गाडीमध्ये मला बसून चुडा पोलीस स्टेशन नेलं आणि चुडा पोलीस स्टेशन नेऊन मला म्हणले तहसीलदार साहेबापाशी नेतो, तहसीलदार साहेबापाशी यांच्या प्रतिमेच्या समोर सांगितलं, येणाऱ्या काळात मी माझी जमीन देतो आणि माझी जमीन जर मी नाही जर दिली तर मला या सोन्या गावचा नागरिक नाही तर मला टेररिस्ट म्हणून त्यानं घोषित करावं आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्या गळ्यामध्ये फुलाचा हार न घालता माझ्या गळ्यामध्ये चपलाचा हार घालून, कारण मी जमीन जर नाही दिली तर माझ्या गळ्यामध्ये हार घालून त्याने हे करा. आणि मी जर जमीन प्रेमानं तर जमीन मी देणार आहे, माझा प्राण द्यालो, प्राणापेक्षा जमीन मोठी आहे का नाही? कारण ती जमिनीवर हजारो लोक वंदन करणार. येणाऱ्या काळामध्ये मी क्रांतिकारी महान शहीद भगतसिंग यांच्या स्मारकाला मी माझी जमीन देणार आहे. धन्यवाद.